जव्हार पंचायत समिती येथे आधार कार्ड कॅम्पमध्ये नागरिकांची प्रचंड गर्दी. माजी सरपंच कैलास घाटाळ आक्रमक, यांची प्रशासनाला ठाम मागणी. प्रत्येक ग्रामपंचायतीत घ्या कॅम्प, नागरिकांचा वेळ वाचवा. जव्हार पंचायत समिती येथे आयोजित करण्यात आलेल्या आधार कार्ड कॅम्पला आज प्रचंड गर्दी झालीये. सकाळी 8 वाजताच नागरिकांनी रांगा लावायला सुरुवात केली असून दुपारपर्यंत शेकडो लोक आपला क्रम येण्याची वाट पाहत उभे आहेत. गरम उन्हात लहान मुलं, वृद्ध नागरिक, महिलांचा मोठा जमाव या ठिकाणी दिसून येत आहे. दरम्यान, कॅम्पमध्ये काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांकडून उद्धट भाषेचा वापर होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. लोकांनी तासनतास थांबूनही योग्य प्रतिसाद मिळत नाही, कर्मचाऱ्यांची वागणूक अपमानास्पद आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर माजी सरपंच श्री कैलास घाटाळ आक्रमक यांनी प्रशासनाकडे ठाम मागणी केली आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीत स्वतंत्र आधार कार्ड कॅम्प आयोजित करावेत. त्यामुळे नागरिकांची होणारी गैरसोय आणि मानसिक त्रास कमी होईल. लोकांना दिवसभर रांगेत उभं राहावं लागू नये. घाटाळ यांनी पुढे सांगितले की सरकारने आणि पंचायत समितीने नागरिकांच्या अडचणींकडे लक्ष द्यावं. सुविधा देण्यासाठी कॅम्प लावले जात आहेत, पण योग्य व्यवस्थापन नसल्यामुळे हेच कॅम्प लोकांसाठी त्रासदायक ठरत आहेत. स्थानिक प्रशासनाने या तक्रारींवर कोणती कारवाई करणार आणि ग्रामपंचायती पातळीवर कॅम्प लावले जाणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर फैजान खानच्या जोडीला गणेश दळवी, जवळ मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
मी कैलास घाटाळ, माजी सरपंच, ग्रामपंचायत धानोशी. आत्ता मी जव्हार पंचायत समितीच्या समोर आधार कार्डचा जो कॅम्प चालू आहे तिथं उभा आहे. आत्ता आधार कार्डची जी परिस्थिती बघितली तर तुम्ही गर्दी बघा, समोर कॅमेरामॅन आहेत, ते स्वतः बघतात की ह्या लोकांची, ह्या जनतेची एवढी फसवणूक केली जाते की आता आम्ही जेव्हा विचारणा केली तर ते बोलतात की फक्त 50 ते 80 लोक. मग एवढी पब्लिक आणि हे लोकांची दिशाभूल केली जाते आणि प्रशासन, तहसीलदार मॅडम आणि पंचायत समिती BDO साहेब ह्यांचं दुर्लक्ष असल्याकारणाने ही वास्तुस्थिती आहे. आता ही जर व्हिडिओ शूटिंग, हे जे कॅम्प आहेत हे जर प्रत्येक गावात ग्रामपंचायतला जर लागले असते तर ह्या गर्दीचा विषयच नसता. प्रत्येक गावात आमची विनंती आहे की हे प्रत्येक गावात कॅम्प लावा. इथं कशाला लोकांचा भाड्याचा पैसा, दिवस खर्च, सगळ्या गोष्टी, म्हणजे ही जनतेची फसवणूक चालू आहे. म्हणून माझी विनंती आहे, हे थांबवा.
जर नाहीच तर आम्ही आमच्या पद्धतीने मनसे स्टाईल दाखवू.